नमस्कार, मी नंदकुमार तनपुरे, माजी नगरसेवक, प्रभाग क्रमांक दोन हजार सोळा साली प्रभाग क्रमांक दोनमधून मी निवडणूक लढलो आणि जिंकून आलो. माननीय प्राजक्तदादा तनपुरे हे त्यावेळेस नगराध्यक्ष होते आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही राहुरी नगर परिषदेच्या प्रभाग क्रमांक दोनमध्ये कमीत कमी तीन कोटी रुपयाची कामे, विकास कामे ही मी करून घेतली. वाड्या वस्तीवर जाणारे रस्ते असतील, त्याचबरोबर पाण्याची टाकी असेल आणि ड्रेनेज सिस्टम असतील, स्ट्रीट लाईट अशी भरीव कामे आम्ही दादांच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न केला आहे. निवडणूक आलेली आहे, त्या निवडणुकीसंदर्भात मी असं बोलेल की पुन्हा एकदा आम्हाला प्रभाग क्रमांक नवीन जो झाला आहे तीन, त्यातील मतदारांनी आमच्या आम्हाला पुन्हा एकदा संधी द्यावी. जी उर्वरित राहिलेली कामे आहेत, माननीय प्राजक्तदादा तनपुरे, डॉक्टर उषाताई तनपुरे व अरुणसाहेब तनपुरे यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. काल आमचे विरोधी यांनी काही वक्तव्य केलीत की माझ्या या प्रका प्रभागामध्ये मी माझ्या कार का कार्यकाळामध्ये एक नवीन अंगणवाडी तयार केली आणि तिची मंजुरी आणून ती आज सुस्थितीत साधारण तीस मुले त्यात शिकत आहेत. त्यानंतर प्रभागामध्ये पाण्याचे पाण्याचा प्रश्न होता, तर आम्ही पंच्याऐंशी लक्ष रुपये खर्च करून दादांच्या माध्यमातून एक पाण्याची टाकी नवीन उभी केली आहे. त्यामुळे पाण्याचा देखील पुढील काळात प्रश्न हा पूर्णतः शंभर टक्के व्यवस्थित होऊन जाणार आहे. रस्त्यांचे विषय असतील, ड्रेनेजचा असेल, ही सगळे कामे बऱ्यापैकी आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न केला आहे. वाड्या वस्तीवरची जी थोडीफार कामं राहिली असेल तर येत्या काही काळात आम्ही ती पूर्ण करणार आहोत. आमचे काही मित्र आहेत की त्यांनी, विरोधी मित्र आहेत की त्यांनी काल वक्तव्य केलं की मा जे नगरसेवक आहेत आम्ही, तर ते फक्त मुलांच्या किंवा कार्यकर्त्यांच्या, नागरिकांच्या गळ्यात हात घालून फिरतात व का विकास कामं करत नाही. तर यांनी एकदा पुन्हा एकदा रस्त्यावरून उतरून बघावं की रमेश पाटील तनपुरे यांच्या घराकडे जाणारा रस्ता असेल किंवा महाल टेकडीचा रस्ता असेल किंवा नगर परिषदेने एवढी अद्ययावत पाण्याची टाकी उभी केलेली असेल, अशी काही जी विकास कामे असतील ती एकदा उघड्या डोळ्यांनी बघावा. विलक्षण आलं की फक्त बेताल वक्तव्य करायची आणि विलक्षण गेलं की लोकांना फक्त विलक्षण आलं की फक्त लोकांना भूलथापा द्यायच्या. आता हे दिवस गेलेत आणि जरी आम्ही गेल्या तीस पस्तीस वर्षापासून या प्रभागाचं नेतृत्व करत असेल तर सर्वसामान्य जनता आमच्याबरोबर आहे. आम्ही त्यांच्या सुखादुःखात जात असेल तर आपल्याला काही वाईट वाटायचं कारण नाही. आपण देखील त्यांच्या कधीतरी खांद्यावरून डोक्यावरून हात फिरवायचा प्रयत्न करा. आपण देखील कधीतरी त्यांना जवळ घ्यायचा प्रयत्न करा. आपल्या हाताला त्याचा काही मळ लागणार नाही. गोरगरीब जनता आहे, ती मायबाप आहे, ती आपल्यावर शंभर टक्के आमच्यावर विश्वास आहे त्यांचा. म्हणूनच त्यांनी आम्हाला इतके दिवस या दे या ज्या समाजकारणात असेल किंवा राजकारणात असेल त्यांनी आम्हाला भरभरून दिलं आहे आणि इथून पुढे देतील अशी आम्हाला खात्री आहे.